नमस्कार मित्रांनो, शनिवारच्या शिदोरीत तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, कुणी लिहिलंय माहीत नाही. लिहिणाऱ्याने लिहिलंय की माणसं जोडणं म्हणजे काय? माणसं जोडणं म्हणजे समोरच्याला आहे तसं स्वीकारणं, आपल्या अपेक्षा, आपली मतं न लादणं. माणसं जोडणं म्हणजे ऐकण्याची कला शिकणं, विनाकारण वाद आणि टोकाची टीका टाळणं. माणसं जोडणं म्हणजे समोरचा अधिक महत्वाचा हे स्वतः जाणणं आणि त्यालाही ते जाणवू देणं. माणसं जोडणं म्हणजे कौतुकाची एकही संधी न सोडणं, तक्रार मात्र जपून करणं. माणसं जोडणं म्हणजे प्रतिक्रिया नव्हे तर प्रतिसाद देणं. रागाचंही रूपांतर प्रेमात करता येणं. माणसं जोडणं म्हणजे इतरांना माफ करता करता स्वतःचं मन साफ करणं. शेवटी सर्वात महत्वाचं, माणसं जोडणं म्हणजे इतरांमधला भगवंत पाहत पाहत स्वतःमधला भगवंत प्रकट करणं. मित्रांनो, आजची शिदोरी तुम्हाला कशी वाटली ते जरूर कळवा. आणि सगळ्यात महत्वाचं, अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.